नमस्कार मंडळी, मी Priyankah आणि तुमचं माझ्या चॅनेलवर म्हणजेच माझा प्रवासमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुठल्याही कामाच्या, बजेटच्या किंवा नात्यांच्या गोंधळात नाही आहोत. आजचा आपला प्रवास आहे शांततेच्या शोधात. माझ्यासमोर आत्ता निसर्गाचं एक अतिशय छान असं दृश्य आहे. मी एका बाकड्यावर बसलेले आहे. माझ्यासमोर सूर्यास्ताचा एक मस्त व्ह्यू आहे आणि साईडला एक नदी वाहते आहे. त्या नदीचं मंद पाणी, हिरवीगार साईडला झाडे आहेत. या शांततेत जेव्हा तुम्ही श्वास घेता तेव्हा तुम्हाला जाणवते की या धावपळीच्या जगात आपण आपल्या मुळांच्या पासून म्हणजे रूट्सपासून किती दूर आलो आहोत. आज आपण या निसर्गाच्या या शांत सुंदर वस्तूंकडे पाहून जगातील सर्वात महत्त्वाचे धडे शिकणार आहोत. मला सांगा, शेवटचा कधी तुम्ही फोन बाजूला ठेवलाय? फक्त सूर्यास्त उगवताना आणि मावळताना पाहिले? आपल्याला वाटतं की शांतता ही कुठेतरी हिमालयात किंवा कुठेतरी अगदी लांब अशी मिळते, पण शांतता आपल्या आत असते. तिला जागं करायला फक्त निसर्गाची साथ लागते. निसर्गाचा पहिला नियम आपल्याला असं शिकवतो की स्वीकृती म्हणजे Acceptance. झाडं कधीच फुलांना विचारत नाहीत की तू लाल का नाहीयेस, पिवळं का आहेस. नदी कधीच म्हणत नाही की मला समुद्रात नाही जायचं, मला आकाशात जायचंय. ते फक्त असतात, ते फक्त त्यांच्या प्रवाहात जगतात. तसंच तुम्ही स्वतःला जसे आहात तसं स्वीकारायला शिका. तुमच्या चुका, तुमचे गुण, तुमची परिस्थिती या सगळ्यांचा स्वीकार करा, कारण निसर्ग कधीच स्वतःला बदलण्याचा प्रयत्न नाही करत. तो फक्त उत्तम बनत राहतो. तुम्हीही स्वतःला बदलायचा प्रयत्न करू नका, तुम्ही फक्त स्वतःला उत्तम बनवत राहा. निसर्गाचा दुसरा नियम आपल्याला शिकवतो संयम आणि सातत्य, म्हणजेच पेशन्स आणि कन्सिस्टन्सी. आज तुम्ही पाहताय की ही झाडं मोठी झालीत, पण ही एका रात्रीत मोठी झालेली नाही आहेत. या छोट्या बीजापासून अनेक वर्ष ऊन, वारा, पाऊस सहन करून ती उभी राहिलेली असतात. आपल्या आयुष्य ही तसंच असतं. मोठी स्वप्न पूर्ण व्हायला वेळ लागतो. यश एका रात्रीत मिळत नाही. तुम्ही रोज छोटे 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 प्रयत्न करत राहता. म्हणजे रोज सपोज तुम्ही दहा मिनिटे व्यायाम, एखादं रोज पुस्तकाचं पान किंवा अनेक तुमचे टार्गेट्स असतील किंवा गोल असेल त्याचा तुम्ही रोज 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 प्रयत्न करत राहिला तर हेच प्रयत्न कालांतराने तुमच्या जीवनातील मोठी झाडं बनवतात. सातत्य ठेवा, रिझल्ट्स आपोआप येतील.
निसर्गाची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुनर्निर्माण. झाडांची पानं गळतात, पण वसंत ऋतूमध्ये ती पुन्हा येतात. नदीचा प्रवाह थांबतो, पण पावसाळ्यात ती पुन्हा भरते. निसर्ग आपल्याला सांगते की अपयश म्हणजे फेल्युअर हा शेवट नसतो. आयुष्यात जर काही गळून पडलं असेल, नातं तुटलं असेल, कामात नुकसान झालं असेल तर थांबा, थोडा श्वास घ्या, शांत राहा आणि पुन्हा सुरुवात करा. प्रत्येक दिवस ही एक नवीन संधी असते. निसर्गाप्रमाणेच तुम्ही स्वतःला पुन्हा नवीन बनवू शकता. स्वतःला माफ करायला शिका आणि पुढे चला. निसर्गाचा चौथा नियम म्हणजे सर्वात महत्त्वाचा धडा आहे तो म्हणजे वर्तमानात जगा, the present moment. तुम्ही कधी एखाद्या प्राण्याला किंवा पक्षाला काल काय झालेलं आहे म्हणून रडताना पाहिलं आहे का? नाही. ते फक्त या क्षणात जगतात. ते फक्त भूक लागल्यावर खातात, थंडी लागल्यावर ऊब शोधतात आणि आनंदी असले की गातात. आपण मात्र एकतर भूतकाळाच्या चिंतेत असतो किंवा भविष्याची भीती बाळगतो. या निसर्गाच्या शांततेत फक्त बसा. तुमच्या कानावर पडणारे पक्ष्यांचे आवाज, वाऱ्याची झुळूक अनुभवा. मी आता या क्षणात आहे हे स्वतःला सांगा. जेव्हा तुम्ही वर्तमान क्षणात जगायला शिकता तेव्हा तुमचा ताण म्हणजे स्ट्रेस आपोआप कमी होतो. तर मंडळी, माझा प्रवासमध्ये आता आपण असं पाहिलं की जीवनातील सर्वात महत्त्वाची शाळा आपल्या आजूबाजूलाच असते, ती म्हणजे निसर्ग. शांतता शोधा, ती तुमच्या आत आहे. स्वतःला बदलायचा प्रयत्न करण्याऐवजी स्वतःला स्वीकारा. सातत्याने पुढे जात राहा आणि अपयश आलं तर पुन्हा सुरुवात करण्याची हिंमत ठेवा. आजपासून एक नवीन सवय लावा. रोज दहा मिनिटे कोणत्याही गॅजेटशिवाय एखाद्या झाडाजवळ, खिडकीजवळ किंवा बाल्कनीमध्ये शांत बसा. फक्त श्वास घ्या आणि निसर्गाचं मौन ऐका. तुम्ही निसर्गाकडून कोणता सर्वात मोठा धडा शिकला आहात ते मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला वेळ द्या. तोपर्यंत मी Priyankah निरोप घेते आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन टॉपिकने. तोपर्यंत धन्यवाद. हां, आणि या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.